आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना आपल्याकडे धनसंपत्ती कशी मिळवता येईल आणि आपल्या घरामध्ये संपत्तीचा वास कशा पद्धतीने होईल, आपल्या घरातल्या अनेक प्रकारचे जे वादविवाद असतात, आपल्या घरातली जी भांडणं असतात ही कशा प्रकारे संपवता येईल याच्यावर आतापर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पंचवीस तारखेला गुरुपुरुष अमृत योग तयार होत आहे आणि या योगाच्या निमित्ताने एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये जे दारिद्र्य आहे, जी गरिबी आहे, जे संकट आहे ते सगळं निघून जाणार आहे आणि तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहेत. तुमच्या घरातले जे वादविवाद असतात, तुमच्या घरातल्या ज्या अडचणी असतात आणि तुमच्या घरातलं सगळ्यात मोठं तणावाचं जे वातावरण असतं ते सगळं कायमचं निघून जाणार आहे. फक्त येणारा जो गुरुपुरुष अमृत योग आहे हा पंचवीस तारखेला येत असून या तारखेला शाकंभरी पौर्णिमासुद्धा येत आहे आणि ही पौर्णिमा आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दोन उपाय, एक दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हे सगळे तुम्हाला करायचे आहेत आणि त्याचा फायदा काय हे सुद्धा सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथवाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, आपण देवीचं नवरात्र पाहतो. हे अश्विन महिन्यात जे नवरात्र येतं ते नवरात्र उत्सव देवी शारदीय नवरात्र त्याला म्हणतात. आणि आता जी नवरात्र येणार आहे ही नवरात्र आता चालू जी आहे ही शाकंभरी नवरात्र आहे. म्हणजे काय, आई जगदंबेचा हा उत्सव आहे. ज्या टायमाला दुष्काळ पडला होता, पृथ्वी तलावरील लोकांना खाण्यासाठी अन्न मिळत नव्हतं, त्या टायमाला आई जगदंबेने शाकंभरी देवीचा अवतार धारण केला आणि आपल्या स्वतःच्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारचं अन्न उगवलं, वेगवेगळ्या प्रकारची फळं उगवली आणि ती आपल्या लोकांना खायला दिली आणि प्रजेला दुष्काळमुक्त केलं. अशी ही शाकंभरी माता सर्वांसाठी अन्नपूर्णेच्या रूपाने प्रगट झाली. या अन्नपूर्णा मातेचा हा उत्सव आपल्या सर्वांना अत्यंत आनंदाने साजरा करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जेवढ्या अडीअडचणी आणि संकटं असतात, या संकटापासून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य जर आपल्याला नष्ट करायचं असेल तर आपल्याला या पंचवीस तारखेला जो गुरुपुरुष अमृत योग तयार होत आहे या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा हे सगळं सांगतो, ऐका. पंचवीस तारखेच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान परिधान करायचे आहेत आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यावरती आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणून एक स्तोत्र उपलब्ध आहे बाजारामध्ये, ते कुठेही आपल्याला पाहायला मिळू शकतं किंवा मी तुम्हाला स्क्रीनवर ते दाखवतो. अशा प्रकारचं हे महालष्ट महालक्ष्मी अष्टक नावाचं पुस्तक तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करून घेऊ शकता. या महालक्ष्मी अष्टकाचा उपाय आपल्याला सर्वांना करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, तर गुरुपुरुष अमृत योगाच्या दिवशी आपण जशा पद्धतीने महालक्ष्मीची गुरुवारची पूजा केली तर अगदी त्याच पद्धतीने शाकंभरी माताची म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या दिवशी पूजन करायची आहे. आणि पूजा झाल्यावरती संध्याकाळच्या वेळेला आपल्याला दिवा लावायचा आहे आणि दिवे लावत असताना अकरा दिवे आपल्याला लावायचे.
आणि गुरुपुरुषामृताच्या दिवशी अकरा दिवे लावून आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक, जे तुम्ही आता स्क्रीनवर बघितलं आहे, हे महालक्ष्मी अष्टक आपल्याला अकरा वेळा त्या ठिकाणी त्या मूर्तीच्या समोर, म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा अर्चा केली आपल्या देवघराच्या समोर वाचायचं आहे. हे जर आपण केलं तर आपल्या जीवनामध्ये असंख्य अशा अडचणीचा सामना जो आपल्याला करावा लागत आहे तो आता इथून पुढे करावा लागणार नाही. आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी संपून जातील आणि आपल्याला सुखाचे दिवस पाहायला मिळतील. फक्त सर्वांनी श्रद्धेनं मात्र हे उपाय करा, कारण श्रद्धा तिथे परमेश्वर, कारण श्रद्धेशिवाय दुसरं काही नाही. अनेक लोकांनी आम्हाला अनुभव सांगितले, पण या सगळ्या अनुभवामागे श्रद्धा ही सगळ्यात मोठी असते. त्याच्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे, गुरुपुरुषामृताचा योग आहे, चुकवू नका. या दिवशी नक्की हे उपाय करा. आणि दुसरा उपाय मित्रांनो, सगळ्यात सोपा उपाय आहे, गु गुरुपुरुषामृत जो योग तयार होत आहे, या गुरुपुरुषामृताच्या योगाच्या दिवशी आपल्याला गाईच्या कानामध्ये कवड्याची माळ असते, त्याच्यातला एक मणी काढायचा आणि कवड्याच्या माळीचा मणी आपल्याला गाईच्या कानामध्ये टोचायचा आहे. या कवड्याच्या माळीचा मणी जर आपण गाईच्या कानामध्ये टोचला तर कवड्याच्या माळीला महालक्ष्मीचं स्वरूप असं म्हणलं जातं आणि महालक्ष्मी माता आणि गोमाता एकत्र झाल्यावर आपल्या जीवनातल्या सर्व संकटांना आपण मुक्त करू शकतो, आपण संकटापासून मुक्त होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, ती गाय आपल्या घरातली असली पाहिजे. दुसऱ्याच्या घरातल्या गाईला आपण कवड्याची माळ बांधून फायदा नाही. तर आपल्याकडे गाय नसेल तर आपल्या घरातील कोणत्या व्यक्तीकडे तरी गाय असेल आणि आपण हा उपाय सर्वांनी करायचा आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.